नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी सविता. तर आज बघा आपल्याकडे काय स्पेशल होणार आहे. तर आज मी बनवणार आहे दिवाळी स्पेशल चिवडा. मी बनवणार आहे चिवडा हा पातळ पोह्यांचा. हे पातळ पोहे आहेत आणि हे व्यवस्थित मी गाळणीने चांगले गाळून घेतले, कारण याच्यामध्ये चुरा निघतो. आणि व्यवस्थित ते गाळल्यानंतर मी 1 ते 2 तास उन्हामध्ये ठेवलेले आहे. ऊन काय एवढं व्यवस्थित नव्हतं, पण जेवढं लागेल तेवढं लागेल असं मी त्या हिशोबाने उन्हामध्ये ते 2 तास ठेवले. त्याच्यानंतर मी आता हे छान असं साफ करून घेतले व्यवस्थित आणि आता आपण याचा चिवडा बनवणार आहोत. तर याच्यासाठी काय काय साहित्य मी घेतलेलं आहे तर बघा. आता चिवडा बनवण्यासाठी मी चिवड्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे तर बघा, हे आहे फुटाण्याच्या डाळ्या. या डाळ्या घेतलेल्या आहे मी 1 वाटी. त्याच्यानंतर मी शेंगदाणे घेतले आहे 1 वाटी. इथे थोडेसे बदाम मी असे 2 काप करून घेतलेले आहे आणि आपली तिखट मिरची आणि फिक्की मिरची असते तशा मी 2 प्रकारच्या मिरच्या अशा बारीक कट करून घेतलेल्या आहे. इथे थोडेसे किसमिस घेतलेले आहे, इथे काजू घेतलेले आहे. हे काजू पण मी असे 2 कापा करून घेतलेले आहे आणि हे पातळ असं बारीक खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे आणि कढीपत्ता, हा कढीपत्ता व्यवस्थित स्वच्छ धुवून सुकवून मग मी घेतलेला आहे. तर हे आपल्याला सगळं चिवड्यामध्ये टाकायचं आहे आणि अजून चिवड्याचा मसाला पण मी घरातच बनवणार आहे. तर चिवड्याचा मसाला मी कसा बनवणार आहे तर ते पण मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी मी काय काय घेतलं आहे ते. तर चिवडा मसाला बनवण्यासाठी मी काय काय घेतलं आहे तर बघा, इथे मी घेतलेली आहे बडीशोप 1 चमचा, धना पावडर घेतलेली आहे, साखर घेतलेली आहे, जिरे, त्याच्यानंतर हळदी पावडर घेतली आहे, आपलं साधं मीठ घेतलेलं आहे, हे काळं मीठ घेतलेलं आहे आणि इथे मी घेतलेलं आहे हे आपलं लिंबू सत्व 2-3 चिमूट घेतलेलं आहे, जास्त नाही घ्यायचं, ते आंबट असतं. आणि त्याच्यानंतर मी हा घेतलेला आहे लसूण, तर मग हा लसूण घेतला आहे. आणि आता आहे ना मी हे सगळे मसाले मिक्सरमध्ये व्यवस्थित असे वाटून घेते बारीक. हे वाटून झाले की लगेच आपल्याला हे पण करायचं आहे. आपण लसूण घेतला आहे ना, त्या लसूणला पण आपल्याला बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची आहे, कारण खूप त्या लसूणने खूप आपल्या चिवड्याला एकदम छान टेस्ट येते. आता हे मसाले मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. हे बघा, आता मिक्सरला हा मसाला मी छान असा बारीक दळून घेतलेला आहे. हा आता आपला चिवड्याचा छान मसाला रेडी झालेला आहे. याला मी आता काढून घेते आणि याच्यामध्येच लसूण बारीक करते. ह्या मसाल्याने आपल्या चिवड्याला एवढी टेस्ट येणार आहे ना, बघा किती खमंग आणि एकदम चविष्ट आपला हा पातळ पोह्यांचा चिवडा होणार आहे. असं सगळा हा मसाला व्यवस्थित काढून घेते, कारण याचा म्हणजे आता जो श्वास आहे ना एवढा सुंदर येतोय ना. आणि आता हा लसूण आहे ना याच्यामध्ये व्यवस्थित आता बारीक करून घेते मी, कारण हे याने आपल्या चिवड्याला खरंच खूप छान टेस्ट येते. मेन सगळं हे आपल्या चिवड्याला टेस्ट आणण्याचं कारण.
आता बघा, लसूण पण मी असा बारीक करून घेतलेला आहे. असं खूप पण चिकन नाही करायचा, थोडा बारीक थोडा जाड असा आबडधोबड जरा, आणि काही बारीक झाला तरी काही हरकत नाही, पण अशा ह्या पद्धतीने मी घेतला आहे लसूण हे करून मिक्सरला दळून. आणि थोडा जो जाडा जाडा राहतो ना तो तेलात तळल्यानंतर एकदम कुरकुरीत होऊन जातो आणि तो पण चिवड्यामध्ये खायला खूप टेस्टी लागतो. तर आता आपले हे मसाले रेडी झालेले आहे, आपण चिवड्याची सगळी तयारी करून घेतलेली आहे. तर आता हे मी साईडला करते आणि पोहे भाजायला घेते. तर आता आपल्याला पोहे पण एकदम असे कुरकुरीत भाजून घ्यायचे आहे. तर कढई मी इथे तापत ठेवलेली आहे गॅसवरती आणि असे थोडे थोडे पोहे टाकून चांगले कुरकुरीत भाजून घ्यायचे. तर मग आता हे कसे पातळ असतात आणि हलवताना तुटतात, म्हणून काय करायचं, त्याला जास्त उलटणे नाही, हलवायचं नाही, असं व्यवस्थित 2 चमच्याच्या साहाय्याने जस्ट असं करायचं. छान कुरकुरीत पण भाजल्या जातात आणि पोहे तुटत पण नाही आपले. पहिले थोडं 5 मिनिटं गॅस जरा फास्ट याच्यावर करायचे आणि नंतर पुन्हा गॅस स्लो करून 2-3 मिनिटं स्लो आचेवर चांगले कुरकुरीत करून घ्यायचे. आणि हे लवकर भाजल्या जातात, याला काही जास्त टाइम पण नाही लागत भाजायला, फटाफट भाजतात, पण असे कुरकुरीत झाले पाहिजे ते. फक्त हे भाजताना जरा काळजी घ्यायची, कारण हे पोहे आहेत ना खूप पातळ असतात, नाजूक असतात, म्हणून त्याचा चुरा फटकन होतो. हे बघा आता आपले पोहे भाजल्या गेलेले आहे, बघा कुरकुरीत झालेत ना. असे कुरकुरीत झाले की ते आता आपण काढून घ्यायचे. मी हे सगळे पोहे व्यवस्थित भाजून घेते आणि नंतर मग मी सगळे मसाले कसे फोडणी देणार आहे ते बघा मग. आता बघा हे सगळे पोहे मी असे छान भाजून घेतलेले आहे, एकदम कुरकुरीत भाजून घेतलेले आहे. आता याला ना आपण फोडणी देऊन घ्यायची. या सगळ्या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहे ना त्या सगळ्या तळून तळून मी आता याच्यामध्ये टाकणार आहे. तर त्याच्यासाठी मी बघा आता एक साईडला आहे ना गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. आता हे तेल तापलं की सगळ्या जिन्नस आपण एक एक करून याच्यामध्ये तळून घ्यायचे आहे. तेल बघा आपलं छान कडकडीत तापलेलं आहे. तर आता याच्यामध्ये मी शेंगदाणे टाकते.
आता शेंगदाणे चांगले कुरकुरीत असं सगळं कुरकुरीत तळून घेऊन घेऊन सगळं आपण ह्या पोह्यांमध्ये एक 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 टाकत चालायचं. हे शेंगदाणे बघा आपले किती कुरकुरीत तळून झालेले आहे ना. आता हे असं एक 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 आपण टाकून घ्यायचं. आता याच्यानंतर टाकते मी खोबरं. आता आपलं खोबरं पण बघा कसं छान झालेलं आहे ना. असं खोबरं पण लालसर आपलं छान झालेलं आहे. किसमिस किसमिस.
आता सगळे आपल्या जिन्नस एक एक करून तळून झालेले आहे. आता शेवटी मी टाकत आहे आपला लसूण. हा आपण म्हणजे याच्या आधी आपण मसाला दळला होता ना, त्याच्यामुळे आता ह्या लसूणचा कलर पण तसाच आलेला आहे. सगळा लसूण व्यवस्थित तळून घ्यायचा. हा पण एकदम कुरकुरीत होतो लसूण तळला की एकदम त्याला पण टेस्ट येते, एकदम कुरकुरीत होतो. थांब. लसूण असं चांगलं आपण याच्यामध्ये ना खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचा. आणि आता आपला चिवडा कसा झालाय नक्की मला लाईक करा आणि कमेंट्स करा. कमेंट्समध्ये सांगा आता चिवडा कसा झालाय ते. आणि आता आपला लसूण याच्यामध्ये बघा छान असं तळून झालेला आहे. आता याच्यामध्येच आपण हा मसाला जो केला आहे ना, हा मसाला याच्यातच टाकायचा. आणि हे पण आता व्यवस्थित असं हलवून हलवून याचा सगळा एकजीव करून घ्यायचा. आता याला मंद आचेवर चांगलं 5 मिनिटं व्यवस्थित शिजवून देते. चांगला रेडी झालेला आहे. आता याला आपण हा चिवड्यामध्ये ओतून घेऊया. हे असं व्यवस्थित सगळं ओतून घ्यायचं. कसं करायचं याला उलटणीने हलवायचं नाही, कशाने हलवायचं नाही. आता याला आपण असं मिक्स करायचं. यो आता असंच हळूहळू करून करून याला आपण मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, कारण आपले पोह्यांचा चुरा झाला नाही पाहिजे म्हणून याला आपण असं करायचं.
आता बघा आपला चिवडा चांगला रेडी झालेला आहे आणि किती व्यवस्थित पोहे पण तुटलेले नाहीये, पोहे पण अख्खे अख्खे आहे आणि किती कुरकुरीत झाला आहे बघू शकतात बघा. आणि ऑइली पण नाहीये, तेल पण एकदम परफेक्ट झालेलं आहे, ऑइली नाही काय नाही आणि एकदम खायला पण एकदम टेस्टी झालेला आहे. तर तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला आवडला असेल तर मला नक्की लाईक करा आणि कमेंट्स करा. चला मग आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपी सहित. तोपर्यंत सगळ्यांना बाय.